फ्रेंड नमस्कार, गुड इव्हनिंग. तर चला, संध्याकाळ झाली. आज काय झालं मित्रांनो, तुम्ही म्हणत असेल संध्याकाळ झाली म्हणजे ह्यांचं आंघोळ दिसते. नाही, माझी आंघोळ नाही आहे. काय केलं, मी मेहंदी भिजवलेली होती, मग ती मेहंदी लावली. जसा वेळ भेटला तसं मी दुपारी तीन वाजता मेहंदी लावली आणि आता साडेपाचला धुवून टाकली आहे. तर चला, आता म्हटलं मेहंदी लावलेली त्याचा आणि नेमकं काय झालं, सकाळी वेळच भेटत नाही म्हणून मेहंदी काही लावणं होत नाही. तर चला, आमची इथे चालली आहे चहा पाणी. तर या चहा पाणीच्या वेळेसच आम्ही व्हिडिओ बनवतो मित्रांनो. हे बघा, आमची चहा उकळते इथे, या चहा प्यायला. ही आमची तनिष्का झोपली आहे इथं. तनिष्का आमची कशी थंडीगार झोपली आहे. हे हिमांशूचं झाले मोबाईल बघून, आता टी व्ही बघतोय. तर चला, मला मित्रांनो फॉल लावायचा होता साडीला, कंटाळा आला. एक तर इतके गुडघे दुखतात. हे बघा, दोन दिवस झाले साडी काढून ठेवली आहे. कधी टेबलवर असते, कधी दिवाणवर असते, कधी कॉर्नर पीसवर असते, इथे तिथे नाचते. बँकेतले पण कामं करायचे होते, ते लाडकी बहीण योजनाचं पण. लाडकी बहीणचे फॉर्म भरण्यासाठी हे कागदपत्र काढ, ते कागदपत्र काढ, एक आहे तर एक नाही, असं चालले मित्रांनो. तर या चहा प्यायला. हे बघा, मी चहा घेतली आहे. मस्तपैकी वातावरण झाले गारगार, थोडंसं डोकं धुतले. आणि काय मिरची बघा, मिरची आता देठ वगैरे हे तोडून ठेवायची डब्यात. तर देठ तोडून ठेवली ना की मस्त हिरवीगार मिरची राहते. आणि संध्याकाळी ठेचा बनवणार आहे आणि भाकरी बनवणार आहे. कोणाकोणाला ठेचा भाकरी आवडतात तसं कमेंट्स करून सांगा. तर चला तर मित्रांनो.